एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महार रेजिमेंटची स्थापना केली होती. त्यानिमित्त मिलिंदनगर चांदूर रेल्वेमधील लुंबिनी बुद्ध विहारांमध्ये महार रेजिमेंट डे मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी मिलिंद नगरमधील प्रथम भरती झालेले माजी सैनिक माजी सुभेदार जगन्नाथ गवई यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मातोश्री रमाबाई महिला मंडळाच्या अध्यक्षा तुळसाबाई खवसे, पंचशील स्पोर्टिंग क्लबचे अध्यक्ष प्रफुल्ल मकेश्वर, माजी नगरसेवक बंडू आठवले उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या फोटोचे पूजन करून हारार्पण करण्यात आले. मिलिंदनगरमधील माजी सुभेदार जगन्नाथ गवई यांचा सन्मान करण्यात आला. माजी सैनिक जगन्नाथ गवई हे सन एकोणीसशे चौपन्नमध्ये अमरावतीत सात महार रेजिमेंटमध्ये भरती झाले होते. त्यांनी आपले सैनिकी शिक्षण सागरमध्ये केल्यानंतर अनेक ठिकाणी महार रेजिमेंटमध्ये सेवा दिली. एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे पासष्ट या दोन लढाया देखील त्यांनी लढल्या. Chandur Railway नगर परिषदेचे उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी आपली कारकीर्द यशस्वीरित्या पूर्ण केली. दोनदा नगरसेवक म्हणून ते निवडून आले. कोरोना काळामध्ये माजी सैनिक जगन्नाथ गवई यांचे कार्य उल्लेखनीय होते. त्यांनी आपल्या निवृत्ती वेतनातून एक लाख रुपयाचा किराणा गोरगरीब जनतेला वाटप करून एक नवा आदर्श निर्माण केला. अशा कर्तृत्ववान व्यक्तीचा सन्मान मिलिंदनगरमधील बुद्ध विहारांमध्ये करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन माजी नगरसेवक बंडू आठवले यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तुळसाबाई खवसे, सायत्रा गवई, मंगल वानखडे, वनमाला काळे, ममता वानखडे, संगीता गवई, कल्पना वानखडे, वंदना मकेश्वर, अरुणा आठवले, आशा वानखडे व मातोश्री रमाबाई महिला मंडळाच्या महिला उपस्थित होत्या. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.